shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या chaturthi तिथीला संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केली जाते. मान्यतानुसार संकष्टी चतुर्थीच्या दिवशी उपवास केल्याने भक्तांचे सर्व दुःख आणि क्लेश दूर होतात. त्याचबरोबर सुख, सौभाग्य आणि संतती प्राप्त होते. पंचांगानुसार यावर्षी सोळा फेब्रुवारी म्हणजेच रविवारी आली आहे संकष्टी चतुर्थी. हा दिवस गणपती बाप्पांच्या उपासनेला समर्पित आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा आणि उपासना केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि जीवनात सुख समृद्धी येते. यावर्षी द्विजप्रिया संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग आणि अमृत सिद्ध योग तयार होत आहे. विवाहित महिला पतीच्या दीर्घायुष्यासाठी संकष्टी चतुर्थीचे व्रत करतात. तसेच संततीच्या प्राप्तीसाठी आणि संततीच्या दीर्घायुष्यासाठी माता हे व्रत करतात. तसेच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेश स्तोत्राचे, गणपती बाप्पांच्या बीज मंत्राचा जप करणे तसेच गणपती अथर्वशीर्षमचं पठण करणं शुभ मानलं जातं. तसेच या दिवशी गणपती बाप्पांच्या पूजेबरोबर दानाला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं. उबदार कपडे तसेच पैसेचं दान केल्याने भक्तांवर गणपती बाप्पांचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात आणि त्यांच्या जीवनामध्ये सुख आणि समृद्धी वाढते. तसेच या दिवशी एखादी विशेष इच्छा पूर्ण करण्यासाठी काही उपाय केले तर ती पूर्ण होते असे म्हटले जाते. आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण करा मसूर डाळीचा अत्यंत प्रभावी उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये चहूबाजूने पैसा तर यायला लागेल, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतील. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम गण गणपतये नमः लिहायला अजिबात विसरू नका. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला ओम गण गणपतये नमः या प्रभावी मंत्राचा अकरा वेळा जप हा करायचा आहे. कारण असं म्हटलं जातं, ब्रह्ममुहूर्तावर आपण जी पण पूजा किंवा सेवा करतो त्याचं आपल्याला अनंतपटीने शुभफळ हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला स्नान करायचे. स्नान केल्यानंतर तुम्हाला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. आणि त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच यश हे मिळत असतं. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल हे अर्पण करून घ्यायचं आहे आणि आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आणि गणपती बाप्पांची तुमच्याकडे मूर्ती असेल तर त्यांना तामणामध्ये घ्यायचं आहे.
त्यांना तुम्ही जलाभिषेक करू शकतात किंवा पंचामृताने अभिषेक हा करू शकतात. अकरा पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांवर अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम गण गणपते नमः या प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून सुद्धा हा जलाभिषेक जो आहे तो करू शकतात. जलाभिषेक करून झाल्यानंतर हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना आपल्याला कुंकू लावून घ्यायचं, अक्षदा अर्पण करून घ्यायचे, तसेच त्यांना जास्वंदाचं फूल, तसेच आपल्याला एकवीस दुर्वांची जुडी जी आहे ती गणपती बाप्पांना अर्पण करायची. ही जुडी अर्पण करताना आवर्जून आपल्या मनातली इच्छा बोलून ही जुडी जी आहे ती गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. तसेच आपल्याला गणपती बाप्पांना गोडाचा नैवेद्य दाखवा दाखवायचा आहे. तुम्ही मोदकाचा नैवेद्य दाखवू शकतात किंवा अगदी तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची आरती करून घ्यायची आहे आणि त्याचबरोबर संकष्टी चतुर्थीची व्रतकथेचं पठणसुद्धा करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला क्षमा याचनाही करायची. तसेच या दिवशी आपल्या मुलांकडनं सुद्धा आपल्याला काही सेवा ह्या करून घ्यायच्या. तर आपल्या मुलांच्या हाताने गणपती बाप्पांना लाल जास्वंदाचं फूल तसेच दुर्वांची जुडीही अर्पण करायला लावायची. त्याचबरोबर मुलांकडनं ओम गण गणपतये नमः या प्रभावी मंत्राचा एकशे आठ वेळा जप हा करायला लावायचा. तसेच जर तुमची मुलं मोठी असतील, त्यांना लिहिता वाचता येत असेल तर आवर्जून त्यांच्याकडनं गणपती अथर्व शीर्षमची सेवाही करून घ्यायची. आता मुलांना बोलता येत नसेल तर तुम्ही म्हणा, त्यांनी श्रवण केलं तरीही त्यांना त्याचा खूप लाभ हा प्राप्त होणार आहे. अशा रीतीने आपल्याला विधिवत गणपती बाप्पांची पूजाही करून घ्यायची आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. हा संपूर्ण उपाय आपण देवघरामध्ये बसूनच करणार आहेत, म्हणून आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये निश्चितच आपल्याला सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला एक वाटीभर मसूरची डाळ जी आहे ती घ्यायची आहे. तसेच आपल्याला एक थोडी छोटी प्लेटमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आणि त्या कुंकवामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला एक स्टीलची प्लेट घ्यायची आहे आणि त्या स्टीलच्या प्लेटवर आपल्याला ह्या कुंकवाने एक त्रिकोण हा काढून घ्यायचा आहे. आता ह्या ज्या प्लेटवर आपण त्रिकोण काढलाय कुंकवाने, त्या त्रिकोणामध्ये बरोबर आपल्याला ही जी वाटीभर मसूरची डाळ आहे ती भरून घ्यायची आणि त्यानंतर ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर ठेवायची आणि त्यानंतर तिथेच आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे आणि काही आपल्याला सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला तीन वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. तीन वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला एक वेळा फलश्रुतीचं पठणसुद्धा करायचं आहे. जेव्हा आपण गणपती अथर्व शीर्षमचं पठण करणार आहे तेव्हा आवर्जून आपल्या मुलांनासुद्धा बाजूला बसवा, त्यांनासुद्धा त्याचा लाभ हा भेटणार आहे. आता तुम्हाला काही कारणास्तव गणपती अथर्व शीर्षम बोलणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, तुम्ही श्रवण केलं तरीही चालेल. तसेच आपल्याला एक वेळा गणेश स्तोत्राचं पठण करायचं. त्याचबरोबर एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ आपल्याला ओम गण गणपते नमः हा गणपती बाप्पांचा बीज मंत्र ह्याचं सुद्धा जप हा करायचा आहे. ह्या तिन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर गणपती बाप्पा हे प्रसन्न होतात. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे गणपती बाप्पांना प्रार्थना करायची. आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहे, दारिद्र्य ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची. त्यानंतर ही जी प्लेट आपण गणपती बाप्पांसमोर ठेवली ती संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्रभर आपल्याला देवघरामध्येच ठेवायची आहे. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं, देवपूजा करून झाल्यानंतर ही प्लेट आपल्याला तिकडनं उचलायची आहे. आणि ह्या प्लेटमध्ये आपल्याला म्हणजे ह्या मसूरच्या डाळीमध्ये आपल्याला एक गुळाचा खडासुद्धा टाकायचा आहे आणि अशी ही मसूरची जी डाळ आहे ती आपल्याला गोमातेला खायला द्यायची. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर तुम्ही घरच्या घरी गाईला ही वस्तू खायला देऊ शकतात किंवा तुम्ही एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार आहे. गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी अर्पण करून घ्यायचं, तिची आरती करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला ही मसूरची डाळ जी आहे ती गोमातेला खायला द्यायची आहे. मसूरची डाळ गाईला खायला दिल्यानंतर आवर्जून तिला थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं. त्यानंतर आपल्याला गाईभोवती अकरा प्रदक्षिणा मारायच्यात. ओम श्री विघ्नहर्ताय नमः या प्रभावी मंत्राचा जप करत अकरा प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपल्याला आवर्जून गाईच्या पायाखालची थोडीशी माती उचलायची आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा. कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होतं. आता जर गाय स्पर्श करून देत असेल तर तिला आपल्याला हाताने स्पर्श करायचे आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण नेहमीच्या तुलनेत गणेश तत्व या दिवशी शंभर पटीने जास्त कार्यरत असतात आणि जर हा उपाय आपण केला तर त्यामुळे आपल्यावर गणपती बाप्पांची विशेष कृपाही होत असते आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतील. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.